नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज खूप असा आनंदाचा दिवस आहे. दिवस असा आहे की आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. वाढदिवस आहे 38वा. अगदी इतक्या मोठ्या प्रवास आणि तो अगदी सुखकर झालेला आहे आणि यापुढेही जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमचे पण आशीर्वाद कायम असणार आहेत. तर चला मग आजच्या व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करूया. लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण आता काय काय डेली रुटीन केलेलं आहे ते बघणार आहोत. तर आधी आता मी नाश्ता बनवून ठेवलेला आहे, तर नाश्ता करतो आणि नंतर कुठे कुठे पुढे आम्हाला कुठे जायचं आहे ते सांगते. तर नाश्ता आपला तयार झालेला आहे. नाश्ता करूनच आज निघणार आहोत. इथे छान अशी पोहे केलेली आहेत आणि गबरूच्या पोळ्या पण झालेल्या आहेत, कारण गबरूचं जेवण करून जावंच लागणार. तर आता आधी नाश्ता करून घेतो आम्ही. नाश्त्याला सुरुवात झालेली आहे. आजचा दिवस काय आहे?
ॲनिव्हर्सरी आमची.
लग्नाचा कितवा वाढदिवस?
लग्नाचा 38वा वाढदिवस आहे आज आमचा.
तर चला या, सहभागी व्हा आमच्या या आनंदात.
येस.
निखिल, आता इथे नाश्त्याची तयारी सगळी झालेली आहे. चल आला.
मिरची बाकी वेफर्स वगैरे नाही बनवत का ग मम्मी?
त्यांना निखिल विचारत होता की नेरची आई म्हणजे माझी बहीण आहे ना, वेफर्स वगैरे नाही बनवत का? म्हटलं नाही, कारण तिने ना कुरडाया दिल्या यावर्षी. बाळ लहान आहे आणि तिकडे पुण्यात काही करायला जमलं नाही, कारण गबरू इकडून तिकडे फिरत होता. तिकडे आहे गच्ची मोठी होती पण नाही करता आलं. तो म्हटलं खराब करेल सगळं, नाशिकला येऊन करू म्हटलं तर नाशिकला यायला उशीर झाला आणि आलो तर इतका पाऊस ना, सारखं पावसाचं वातावरण, कसं तरी मिरची मसाले मी केले. तर विचारत होता की वेफर्स चकल्या नाही करत का? म्हणजे माझी बहीण नेरची आई, आईच म्हणतात माझे मुलं सगळ्यांना. माझी वहिनी ना, वहिनीलासुद्धा आईच म्हणतात, मग आम्ही कधीच म्हणत नाही. आता नाश्त्याचे वगैरे सगळे भांडे आता घासून घेते. रात्रीचे भांडे रात्रीच घासून घेतले होते, कारण आम्हाला जायचं होतं बाहेर आणि मग कसं मग घर उघडं नसणार, बाहेर भांडे ठेवून पण कडकच होतील ना, म्हणून मग आवरून घेतलं. आणि कसं सगळं आवरून घरातून बाहेर पडलं ना तर जरा प्रसन्न पण वाटतं. आमची आई नेहमी म्हणायची की घरातून बाहेर पडताना घराची स्वच्छता करा, तुम्ही नसताना जर लक्ष्मी आली आणि तिला जर पसारा दिसला तर ती परत जाणार. म्हणजे तिचा एक ते समीकरणच होतं जेव्हा आपण जायचं आणि ते असं ना असं मनात बिंबल्या गेल्यामुळे काय होतं आहे की आपण आवरून गेल्याशिवाय जायचं नाही असं वाटत राहतं सारखं.
आणि जायचं आहे कुठेतरी, मात्र हे माहिती नाही की कुठे जायचं आहे. मुलं मात्र कुणीच नाहीत, सगळे पुण्याला गेलेले आहेत. निखिल एकटा आहे, पण निखिललाही त्याची ऑफिसची कामं असल्यामुळे तो इथे थांबलेला आहे नाशिकला.
तर आता सगळा किचन ओटा वगैरे आवरून झालेला आहे, पूर्ण क्लीन केलं. आणि कसं घरातून बाहेर निघताना ना जरा आवरून घेतलं ना तर मनाला समाधान पण वाटतं. तर आता निघायची तयारी करते. तर आता तयारी माझी झालेली आहे आणि निघत आहोत. टिकली मात्र लावायची राहिलेली आहे. सकाळी कुंकू लावलेला होता देवपूजा केली तेव्हापासून. चला मग जाऊया छानशा सफरला.
आणि मी जात आहे, मला फक्त बॅग भरायला लावलेली आहे. मला अजूनही माहीत नाही की कुठे चाललो आहे. सरप्राईज दिलेला आहे खैरनार सरांनी मला, तर कुठे नेत आहे तो बघूया आपण. म्हटलं जाऊ दे, मी पण नाही जास्त विचारलं. कसं आहे, काही काही गोष्टी असतात ना की नाही नाही मला असं सरप्राईज द्यायचं आहे, मला असं वाटतंय, तर त्या समोरच्याचाही आनंद आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पुन्हा पुन्हा करून करून विचारायचं नाही, आपल्यालाही आनंद मिळेल ना की आपण कुठे जातोय काय आहे असं. आणि बघा मी म्हटली ना त्याप्रमाणे स्वतःहून सांगितलं की आपल्याला कुठे जायचं आहे. <laughs>
मी तुम्हाला सारखी म्हणत होती ना की कुठे जायचंय सांगते पुढे सांगते, कारण मलाच ॲक्च्युली माहीत नव्हतं. खैरनार सरांनी सरप्राईज ठेवलेलं होतं. तर काय सरप्राईज आहे हो?
आम्ही चाललो होतो सापुताऱ्याला.
कुठे?
सापुतारा.
सापुताऱ्याला चाललोय. चला मग असा सोबत 38 वर्ष म्हणजे लग्नाचा वाढदिवस आहे आज, 38वा की 38 कंप्लीट झालं?
38 कंप्लीट आहे.
38 कंप्लीट, 39वां लागलं. परमेश्वराजवळ हीच प्रार्थना आहे की आम्ही सिल्वर जुबली साजरी केली होती तशीच गोल्डन जुबली पण साजरी करावी. तुमचाही आशीर्वाद असावा, परमेश्वराचाही आशीर्वाद असावा आणि कायम अशीच हेल्थ खैरनार सरांची असावी. तसंच मी पण म्हणेल माझ्यासाठी पण असावी, कारण मी जर चांगली राहिली तर ते पण चांगले राहतील ना. एकमेकांचं जर दोघं चाक आहेत तर एक चाक जर पंक्चर असेल तर काय उपयोग आहे. तर तसंच देवाजवळ हीच प्रार्थना आहे, असंच आयुष्य चाललंय तसं व्यवस्थित जाऊ दे. आणि खूप काही मागणं नाही आहे, आहे त्यात समाधानी आहोत. <laughs> मी जरा जास्त बोलते का असं तुम्हाला वाटत असेल. खैरनार सर मात्र आज काहीच बोलत नाहीये. खैरनार सर एन्जॉय करतायत ड्रायव्हिंग.
ड्रायव्हिंगचा एन्जॉय करतो.
<laughs> त्यांना ड्रायव्हिंग करायला खूप आवडतं. तर चला मग आता सापुताऱ्यालाच आता आपण भेटूया.
काय चिकन वगैरे खायचं का? Hotel restaurant.
Khairnar sir म्हणत होते आता जेवायचं आहे, काय खायचं? म्हटलं बघूया आता जे चांगलं मिळेल ते खाऊया. त्यांना आज नॉनव्हेजच खायचं आहे. नाश्ता करून निघालो होतो, भूक खूप लागलेली होती. मग आता आलो एका रेस्टॉरंटमध्ये. खैरनार सरांना चिकनच खायचं होतं आणि कसं आहे मग म्हणे चिकन जर खाल्लं ना तर इतर पालेभाज्यांचं त्यांना जास्त आवड नाही बाहेर गेल्यावर. मग असू द्या म्हटलं, मग तुम्हाला जे मागवायचं ते मागवा, मी पण तेच खाईल म्हटलं. म्हणजे कसं डबल डबल जणांना जास्त काय घ्यायचं.
मस्त असं जेवण झालं आणि निघालो लगेचच. आणि शेवटी ना घरच्या भाजीची आठवण येते बरं का पण. आणि मला सतत वाटत राहतं बरं का, अरे तुम्ही एवढ्याला घेतलं, एवढ्यात तुम्ही किती केलं असतं घरी. जाऊ द्या, असू द्या, एखाद दिवशी सोडायचं असतं बरं का पण. तर ह्या हॉटेलमध्ये आम्ही मुक्काम करणार होतो. छान आहे हॉटेल आणि बाहेरून पण लुक चांगला आहे, आतमध्ये पण खरंच छानच होतं. म्हणजे मध्ये जाऊन तुम्हाला आता दाखवते मी, खूप खूपच छान. हे बघा, ह्या खिडकीतून पूर्ण सापुतारा आपल्याला दिसतो आणि पूर्ण असा नजारा दिसतो ना की मन प्रसन्न होऊन जातं. आणि ह्या कडक उन्हाळ्यामध्ये हे सर्व बघायला ना मनाला शांतताही वाटते. आणि असा उन्हाळ दिवस नक्की करावा, असावा स्वतःसाठी एक दिवस राखून ठेवावा. तर बघा एकदम मस्त इथून पूर्ण सापुतारा दिसतोय बघा. खैरनार सर नेहमी म्हणता हातपाय चांगले ना तोपर्यंत फिरून घ्यायचं, आणि नंतर कसं आहे हातपाय त्रास देतील, डोळे त्रास देतील, लांबचं दिसणार नाही, जवळचं दिसणार नाही. कधी कधी खूप अशा मजाक करत राहतात ते. त्यांना ना नवीन नवीन कपडे आणि फिरण्याचा खूप शौक आहे. खूप छान प्रसन्न अशी रूम पण आहे आणि नजारा पण बघितलाच तुम्ही. तर आता संध्याकाळी निघूया फिरायला. दुपारी छान आराम वगैरे झाला आणि नंतर मस्त सापुताऱ्याला फिरायला निघालो. आणि निघताना ना जरा असा कसला तरी आवाज आला मागे आणि घाबरलो आम्ही दोघं जण. ना एक व्यक्ती अचानक पाय सटकून पडला. चहा घेताय ना?
हम्म?
चहा सांगितला का?
हो, चहा सांगितलं. नंतर गवती चहा मिश्री.
आलं, गवती चहा, पुदिना आणि तुळस टाकून इथे चहा मिळतो. मला ना आता इथे येऊन जवळजवळ 6-7 वर्ष झाली होती, पण नेहमी असा चहा इथे मिळतो. आपलं सरलाच किचन असल्यामुळे ना मला सारखी उत्सुकता असते की हे कसं बनवत असतील, आपण पण बघून घेऊया.
चहावरती आला.
म्हणजे ना कदाचित आपल्यालाही करायला असं सोपं जाईल, काही काही माहिती पण मिळेल. कितीही ऊन असो तरी कडक चहा प्यायचाच दुपारचा. म्हणजे मी ना खूप चहाची शौकीन आहे बरं का. दुपारचं असो, ऊन असो किंवा संध्याकाळ असो, मला चहा हा लागतो, पण बिना साखरेचा. आणि मस्त असं संध्याकाळ नयनरम्य असं दृश्य होतं. आम्हाला काही सनसेट पॉईंट बघायचा नव्हता, पण वरती गेलो म्हणजे सापुताऱ्याच्या वर जर गेलं ना तिकडे सनसेट पॉईंटच्या इथे खूप मस्त अशी जशी काही जत्राच भरलेली होती. आणि सगळीकडे कोणी फोटो काढत होतं, कोणी काही करत होतं. आम्ही मात्र ना निसर्गाचा आनंद खूप असा घेतला आणि आम्हाला दोघांना आवडतं. तुम्ही आमचे हर्सुलचे जर व्हिडिओ बघितले असतील ना तर तुम्हाला नक्की वाटेल. आणि इथे बघा अगदी लहान झालो, डबल सीटच्या सायकलवर बसून आणि फोटो पण काढले आणि राऊंड पण घेतला. म्हणजे ना पूर्ण एन्जॉय करून घ्यायचं होतं. आधी मुलं सोबत होती, ते हट्ट करायची, असं काही करायचं असलं त्यांना, तर आज आम्ही आमचा हट्ट पुरवला. माणूस ना असं चांगला म्युझिक वाजत होता आणि डान्स करत होता आणि त्याच्या <laughs> ऐकून करण्याचा जागीच नाचत होता. त्यांना म्हटलं तिथे जाऊन डान्स करा ना.
एक एक क्षणाचा आनंद वेचून घ्यायचा आपल्या. म्हणजे मी काय सांगते, प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही सुखदुःख असतंच, ते थोड्या वेळापुरतं तरी माणूस विसरतं की नाही, तर असा हा आनंद उपभोगलाच पाहिजे. आता जरा पुढे आलो आणि इकडे करवंदाची जाळी दिसली. खैरनार सरांना करवंद पण खूप आवडतात, मलाही आवडतात. तर आम्ही झाडावरची करवंद आज खाल्लेली आहेत, एकदम मस्त ताजी ताजी. म्हणजे करवंदाची जी काही हौस असते ना, डोंगराची काळी मैना खायची, ती आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाली. आणि असं म्हटलं विकत घेऊन तर आपण खातोच, पण असे खाण्यात खूपच मजा वेगळी आहे. आणि मला मोह नाही आवरला गेला, मी गाडीतून खाली उतरले आणि तोडायला घेतले, पण माझा हात काही पुरत नव्हता, माझी उंची कमी पडत असल्यामुळे. सर दुसऱ्या झाडाचे जाऊन करवंद घेऊन आले, थोडेसे लांब आणि जरा त्या उंच होते ना, त्याच्यामुळे तिथून ते तोडून घेऊन आले. आणि मग अशा <laughs> म्हणजे त्या छोट्या छोट्या गोष्टी मी आपल्याला सांगते, कारण आजचा जो दिवस आहे ना हा असा उन्हाळ दिवस होता आमचा आयुष्यातला. फाउंटन शो असतो इथे, तर तो चालू आहे आणि संध्याकाळच्या म्हणजे 6:30 नंतर सुरू होतो. बरोबर आम्ही 6:30 6:45ला इथे पोहोचलो. आणि हे बघा सापुतारा किती सुंदर अगदी लाईटात केलेला आहे. इथे सेल्फी पॉईंट आहे, म्हणजे तुम्ही सेल्फी काढू शकतात, फोटो काढू शकतात. छान असं पिरॅमिडसारखं केलेलं आहे आणि त्याच्यात लाईट सोडलेले आहेत. आणि लाईटाचा जो शो होतो ना तो खूपच मस्त, म्हणजे चालू बंद चालू बंद होतात, कलर पण वेगवेगळे होतात. म्हणजे ना 7 नंतरचं दृश्य एकदम नयन मनोहर आहे आणि अगदी बघायला खूप सुंदर वाटतं. खूप इकडून तिकडे तिकडून इकडे भरपूर हिंडलो फिरलो आणि मस्त संध्याकाळचा आनंद घेतला इथल्या सगळ्या दृश्यांचा आणि असलेल्या ह्या सर्व गोष्टींचा. आणि आता आलो आहोत फायनली जेवायला आणि फोटो काढणं काय आमचं अजून संपत नव्हतं. ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केक वगैरे कापतात, पण आम्ही काही कापलेला नाही आहे. आम्ही डायरेक्ट इकडे आलेलो आहोत सापुताऱ्याला. आणि हे सेलिब्रेशन अगदी अशाच पद्धतीने मस्त असा एन्जॉय उन्हाळ दिवस साजरा केलेला आहे.
मसाला डोसा असतो, सांबार काय सगळे होते. कुठे रे? कोणतं साईराज ते आहे का? कुठे बसायचं? तिकडे इकडे इथे पण बस. Okay, thank you.
आम्ही ना अंडा भुर्जी घेतली आणि दुपारी खूप जास्त जेवण झालं असल्यामुळे ना म्हटलं बस झालं, अंडा भुर्जी भरपूर होईल आपल्याला. म्हटली होती भुर्जीवर होऊन जाईल म्हटलं, पण खैरनार सर म्हटले म्हैसूर डोसा आपण ना ऑर्डर करू म्हणे, जरा ट्राय करू, म्हणजे नेक्स्ट टाईम जर आलो आवडला तर पुन्हा आपण आलं तर म्हणजे कसं माहिती राहते म्हणे, घेता येतो आणि खाऊ शकतो म्हणे मनुष्य. आजचा दिवसभरचा ॲनिव्हर्सरीचा व्लॉग आणि कसा आम्ही दिवसभर अगदी एन्जॉय केलं सापुतारा ट्रिप, तर तुम्हाला आजचा दिवस मी शेअर केलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया इथल्याच व्लॉगमध्ये आणि तोपर्यंत Good night. परंतु पुन्हा एकदा सांगते, माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असाच सपोर्ट असू द्या. Thank you.